निश्चितपणे या निमित्ताने प्रकाश भाऊंचं अभिनंदन करू इच्छितो. खरं तर सातत्याने Hivarkhed ची जी काही Gram Panchayat आहे तिला नगर परिषदेमध्ये परिवर्तित करा अशा प्रकारची मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार एकवीस साली तिला नगरपंचायतीत परिवर्तित करण्याचा निर्णय झाला, पण Hivarkhed वासियांना तो मंजूर नव्हता. त्यामुळे प्रकाश भाऊंनी सांगितलं आम्हाला चालणार नाही. ते माझ्याकडे आले, माझ्यासमोर कागद ठेवला, म्हणाले आत्ताच्या आत्ता स्थगिती द्या, आम्हाला Nagar Panchayat नको, आम्हाला थेट नगर परिषद या ठिकाणी हवी. तात्काळ आपण स्थगिती दिली आणि ही एकमेव घटना अशी आहे गेल्या पाच दहा वर्षातली की ग्रामपंचायतीतनं थेट नगर परिषद आपण तुमची तयार करून टाकली आणि आता या ठिकाणी त्याची निवडणूक लागलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आता पहिल्या निवडणुकीत भाजपचाच झेंडा हा नगर परिषदेवर लागला पाहिजे, ही आता तुमची जबाबदारी आहे. तुमचं म्हणणं मी ऐकलेलं आहे, आता माझं म्हणणं ऐकण्याची जबाबदारी ही तुमची आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.